हरय नमः. वैद्यो नारायण हरिः. आपण हे जे वेदनामुक्ती सोलापुरामध्ये जुळे सोलापूर या ठिकाणी हे स्थान आहे. विना ऑपरेशन किंवा कोणते विशेष खर्चदायक असं न होता या ठिकाणी जी काही सेवा दिली जाते ती उत्तम आणि उत्तुंग अशा प्रकारची आहे. अखंड प्रवासी मी कीर्तनकार असून गेली 40-42 वर्ष मी कीर्तन करतो. अखंड STचा प्रवास आणि त्या STच्या प्रवासामध्ये 8 महिन्यापूर्वी मला नगर जिल्ह्यामध्ये ST स्टँडमध्ये जात असताना स्पीड ब्रेकर इतका जोरात झाला की उजवा खांदा आणि उजवा खुबा कमरेचा भाग दुखावला गेला. सर्व अंगामध्ये ठणक मारत होती. या ठिकाणी मी पहिल्याच उपचारामध्ये माझ्या अंतःकरणात समाधान वाटायची सेवा मिळाली मला. त्या सेवेबाबत मी शब्दातीत आहे, शब्दानं सांगू शकत नाही. अनुभव हीच खात्री असं म्हणावं लागेल. वेदनामुक्ती म्हणजे खरंच वेदनेतून मनुष्य मुक्त होतो, ज्याला आपण यमयातना म्हणतो. त्या यमयातना काय असतात त्या मी जिवंतपणे भोगत होतो. पण या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान आणि आल्हाददायक असं मला सेवा मिळाली. मी वेदनामुक्ती या केंद्राचा म्हणा किंवा या सेवेचा म्हणा, सेवाभावी वृत्तीचा म्हणा, आदरपूर्वक सन्मान करतो. त्यांचं सदैव कल्याण चिंतितो आणि सरते शेवटी वैद्यो नारायण हरिही, वैद्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो. हरे नमः.